नमस्कार. कधी विचार केलाय की आपल्या घरातच, विशेषतः स्वयंपाकघरात एक छोटीशी औषधशाळा लपलेली असू शकते? आज आपण त्याचबद्दल बोलणार आहोत. हे जे ज्ञान आहे ना, ते काही आजचं नाहीये. पिढ्यानपिढ्या आपल्या पूर्वजांकडून ते आपल्यापर्यंत पोचलंय आणि आज आपण त्यातलेच काही खास आणि खरंच प्रभावी उपाय पाहणार आहोत.
तर मग आजच्या भागात काय काय आहे? सगळ्यात आधी आपण बोलणार आहोत कडुनिंबाबद्दल. त्याची पानं किती गुणकारी आहेत, विशेषतः शुद्धीकरणासाठी, हे आपण पाहू.
कडुनिंबानंतर नंबर लागतो आवळ्याचा. त्वचेला नैसर्गिक चमक हवी असेल तर आवळ्यासारखं दुसरं काही नाही. व्हिटॅमिनचा खजिनाच आहे तो. आणि हो, दिसण्यास लहान पण गुणांनी महान अशा जवसाच्या बियांबद्दलही आपण जाणून घेऊया. चला तर मग, जास्त वेळ न घालवता या माहितीच्या प्रवासाला सुरुवात करूया.
तर आपल्या पहिल्या भागात आपण बोलूया अशा उपायांबद्दल जे आपल्या बाह्य सौंदर्यासाठी आणि आरोग्यासाठी महत्वाचे आहेत, म्हणजे आपलं तोंड आणि आपली त्वचा. कडुनिंब म्हटलं की अनेकांना त्याची काळी आठवते, जी दात घासण्यासाठी वापरली जायची. आणि हा खरंच एक पारंपरिक आणि खूप प्रभावी उपाय आहे. याचं कारण म्हणजे त्यात नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत. ते तोंडातले जंतू कमी करतात, हिरड्यांचं दुखणं थांबवतात आणि तोंडाचा वासही घालवतात. इतकंच नाही तर ते रक्त शुद्ध करून त्वचेवरच्या मुरमांनाही दूर ठेवतं. पण हो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की याचा अतिवापर टाळावा आणि लहान मुलांना तर देऊ नये.
आता बघा, आवळा आणि कोरफड हे दोन्ही घटक एकट्यानेही खूप गुणकारी आहेत. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असतं, जे त्वचेला तजेलदार बनवतं आणि कोरफड पचनशक्ती सुधारते. पण गंमत खरी तेव्हा येते जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात. या दोघांचं मिश्रण म्हणजे त्वचेसाठी एक पॉवरफुल टॉनिकच समजा. त्वचेचा कोरडेपणा आणि मुरूम कमी करून एक नैसर्गिक चमक आणायला हे मदत करतं.
आणि हे टॉनिक बनवणं अजिबात अवघड नाहीये. बघा, अगदी सोपं आहे. फक्त 3 ताजे आवळे घ्यायचे, त्यात 2 चमचे कोरफडीचा गर टाकायचा आणि एका कप पाण्यात मिक्सरमधून फिरवायचं. झालं. हे मिश्रण गाळून घ्या आणि शक्यतो सकाळी रिकाम्या पोटी प्या. किती सोपं आहे, नाही का?
ओठांची काळजी घेण्यासाठी सुद्धा आपल्या घरातच उपाय आहेत. केशर आणि लोणी. केशरामुळे ओठांचा काळेपणा कमी होऊन त्यांना नैसर्गिक गुलाबी रंग येतो, तर लोणी हे एक उत्तम नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे. करायचं काय, तर फक्त केशराचे काही धागे ताज्या लोण्यात मिसळून रात्री ओठांना लावायचे. बाजारातल्या केमिकलवाल्या लिपबामपेक्षा हा कितीतरी सुरक्षित आणि चांगला पर्याय आहे.
बरं, आत्तापर्यंत आपण बाह्य सौंदर्याबद्दल बोललो. आता थोडं शरीराच्या आत डोकावूया. आपल्या शरीरातल्या महत्त्वाच्या सिस्टम्स नीट चालण्यासाठी कोणते घरगुती उपाय आहेत ते पाहूया. आणि याची सुरुवात आपण करूया रक्तातील साखरेच्या नियंत्रणापासून.
रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी मेथीचे दाणे खूप फायदेशीर मानले जातात. कसं? तर मेथीच्या दाण्यांमध्ये फायबर असतं, जे शरीरात साखरेचं शोषण हळू करतं. यामुळे रक्तातील ग्लुकोजची पातळी स्थिर राहण्यास मदत होते. उपाय एकदम सोपा आहे. फक्त एक चमचा मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजवायचे आणि सकाळी ते पाणी प्यायचं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा फक्त एक पूरक उपाय आहे. ज्यांना मधुमेह आहे त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
आता एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. सोशल मीडियावर अनेक दावे केले जातात, जसं की गूळ आणि गरम पाण्याने किडनी स्टोन विरघळतो, पण खरं काय आहे? वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर या दाव्याला कोणताही आधार नाही. हो, काही लहान खडे नैसर्गिकरित्या बाहेर पडू शकतात, पण हा उपाय त्यावरचा इलाज नाही. अशा दाव्यांवर विश्वास ठेवल्याने योग्य वैद्यकीय उपचारांना उशीर होऊ शकतो, जे धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे कोणत्याही माहितीची खात्री करून घेणं गरजेचं आहे.
आता बोलूया आपल्या हृदयाच्या आरोग्याबद्दल. आजच्या धावपळीच्या जीवनात हृदयाची काळजी घेणं खूप महत्त्वाचं झालंय आणि ह्यासाठी काही शक्तिशाली बिया आपल्या आहारात खूप मदत करू शकतात.
इथे बघा, चार प्रकारच्या बिया आहेत. जवस, ज्यात ओमेगा-3 असतं, ते खराब कोलेस्ट्रॉल कमी करतं. चिया सीड्स रक्तातील ट्रायग्लिसराइड्स कमी करतात. भोपळ्याच्या बियांमधील मॅग्नेशियम रक्तदाब नियंत्रणात ठेवतं आणि तीळ कोलेस्ट्रॉलचं शोषण कमी करतं. म्हणजे प्रत्येक बीचा आपापला एक विशिष्ट फायदा आहे.
पण एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. या बिया म्हणजे काही जादूची कांडी नाहीयेत. या फक्त आपल्या निरोगी जीवनशैलीला एक पूरक आहेत. योग्य आहार आणि व्यायाम यांची जागा या घेऊ शकत नाहीत.
आतापर्यंत आपण काय खावं याबद्दल बोललो. आता एका अशाच सवयीबद्दल बोलूया जे आपल्यापैकी बरेच जण रोज करतात, पण या सवयीचे काही दुष्परिणाम असू शकतात ज्याची आपल्याला कल्पनाही नसेल.
ती सवय आहे गरम पाण्याने आंघोळ करण्याची. दिवसभराचा थकवा घालवण्यासाठी गरम पाण्याने आंघोळ करणं अनेकांना आवडतं, पण ही सामान्य सवय खरंच धोकादायक असू शकते का?
विशेषतः पुरुषांसाठी इथे एक महत्त्वाची सूचना आहे. शुक्राणूंच्या निर्मितीसाठी शरीराच्या तापमानापेक्षा कमी तापमान आवश्यक असतं. त्यामुळे वारंवार खूप गरम पाण्याने आंघोळ केल्यास किंवा गुप्तांग धुतल्यास शुक्राणूंची संख्या आणि गुणवत्तेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. आयुर्वेद आणि आधुनिक विज्ञान दोन्ही हेच सांगतात. त्यामुळे कोमट पाण्याचा वापर करणं हा एक सुरक्षित पर्याय आहे.
आणि फक्त प्रजनन क्षमताच नाही, तर हृदयाच्या आरोग्यावरही याचा परिणाम होऊ शकतो. ज्यांना उच्च रक्तदाब किंवा मधुमेह आहे त्यांच्यासाठी अचानक गरम पाण्याच्या संपर्कात येण्याने हृदयाचे ठोके वाढू शकतात. यामुळे हृदयावर अतिरिक्त ताण येतो. त्यामुळे अशा व्यक्तींनी विशेष काळजी घेतली पाहिजे.
तर मग या सगळ्या माहितीमधून आपण काय शिकलो? या सगळ्याचा सार काय आहे? चला, ते समजून घेऊया.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैसर्गिक उपाय हे निरोगी जीवनशैलीला मदत करतात, पण ते डॉक्टरांच्या सल्ल्याला पर्याय नाहीत. दुसरी गोष्ट, ऐकलेली प्रत्येक नैसर्गिक गोष्ट खरी नसते, त्यामुळे विचार करणं महत्त्वाचं आहे. आपल्या रोजच्या सवयी, अगदी अंघोळीच्या पाण्याची सुद्धा आपल्या आरोग्यावर परिणाम करतात. म्हणून एक संतुलित दृष्टिकोन ठेवणं गरजेचं आहे, जिथे आपण आहार, व्यायाम आणि तज्ज्ञांचा सल्ला या सगळ्याचा विचार करतो. तर ही सगळी माहिती ऐकल्यावर आता विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की आपल्या आरोग्यासाठी आज आपण कोणतं एक लहानसं पण महत्त्वाचं नैसर्गिक पाऊल उचलू शकतो?